नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय दोन हेल्दी रेसिपीज, आवळा सुपारी आणि आवळा कॅन्डी. अगदी बाजारात मिळते ना त्या चवीची स्वादिष्ट दोन्ही आवळ्याच्या रेसिपीज बनवून तयार होतात. बनवायला खूप सोप्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण आवळा सुपारी याची रेसिपी बघतोय. अर्धा किलो आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि एका चाळणीवर घेऊन त्यांना कढईमध्ये थोडं पाणी घेऊन उकळायला ठेवलेत. आता उकळताना हाय फ्लेमवरती पंधरा मिनटं एवढी आपल्याला उकळायची. पंधरा मिनटापर्यंत खूप छान त्याच्या अशा पाकळ्या मोकळ्या होतात आणि आतल्या गुठळ्या सहज निघतात. आता याला गार करून घेतलं आणि मग त्याच्या सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेतल्यात आणि आतल्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आवडत असतील ना, ही आवड्याची फोड मोठी वाटत असेल तर तुम्ही एका आवड्याच्या फोडीच्या दोन तुकडे करू शकतात, म्हणजे मुलांना खायला सोपं पडतं. अशा छोट्या छोट्या फोडी खूप बनवायला सोपं आहे, खूप जबरदस्त टेस्ट येते ह्या आवड्याची आणि वर्षभर काय दोन वर्ष सहज टिकतं. अगदी जेवण झाल्यावर आपण एक आवडा तोंडात घेतला ना खूप छान फ्रेश वाटतं. आता आपण मसाला तयार करून घेऊया. यासाठी मी अर्धा किलो आवडेत ना त्यासाठी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा हे अगदी मंद गॅसवरती गरम होईपर्यंत एवढं भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, फक्त आपल्याला गरम करायचं आहे, छान हाताला चटके देईपर्यंत. आणि त्याला मिक्सरवर बारीक पूड पूड करून घ्यायची किंवा ह्याप्रमाणे तुम्ही बारीक पूड करून घ्या. आता आवड्यामध्ये आपण ही बारीक पूड टाकून घ्यायची जिऱ्याची आणि ओव्याची. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा एवढं साधं मीठ मी टाकलेलं आहे आणि सेंधा नमक म्हटलं तर अर्धा चमचा एवढं टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा एवढा चाट मसाला टाक टाकला आहे आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आता ह्या प्रमाणात मोजून मापून आपण सगळे हे मसाले टाकायचे. अगदी परफेक्ट बॅलन्स टेस्ट ह्या आपल्या आवड्या सुपारीचे येते. व्यवस्थित छान मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतलेलं अगदी दोन मिनटापर्यंत, म्हणजे छान मीठ वगैरे विरघळेल त्याला आणि आवड्या सुपारीला सगळीकडे हा मसाला लागेल इथवर छान मिक्स करून घेतलं. आता उन्हामध्ये कोरडं करण्यासाठी ही आवळा सुपारी आपली तयार झाली. टेस्ट करून पाहिली, अगदी चटपटीत चवीला स्वादिष्ट अशी ही आवळा सुपारी बनवून तयार होते, खमंग होते. घरात लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता उन्हामध्ये वाळवताना मी प्लॅस्टिक कागदावर याला वाळवत घातलं आहे, कारण ताटात जर टाकलं ना तुम्ही स्टीलच्या ताटामध्ये तर त्याला त्या भांड्याला डाग पडण्याची शक्यता असते. आता आवळा कॅन्डी आपण बघूयात. त्यासाठी सुद्धा मी अर्धा किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि सुरुवातीला दाखवलं ना त्याप्रमाणे त्यांना उकळून घेतलेत आणि गार झाल्यावरती छान फोडी अशा मोकळ्या करून घेतल्या आहेत. त्यात जो खराब पार्ट असेल ना तो देखील मी काढून घेतला आहे. आता वजनी प्रमाणात सुरुवातीला दाखवते, नंतर वाटीचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो आपला एवढा आवळा आहे तर दोनशे पन्नास ग्रॅम एवढी आपल्याला साखर घ्यायची. अगदी परफेक्ट गोळीला आपले ही आवळा कॅन्डी तयार होते. आता वाटीचं प्रमाण म्हटलं तर अंदाजाने बऱ्याचदा आपण आवडे घेत असतो, त्या त्यावेळेस असे आवड्याच्या फोडी मोजून घ्यायच्या गुठळ्या काढल्यानंतर. आता तुम्ही पाहू शकता अर्धा किलो आवडा त्यांना आवड्याच्या फोडी मोजल्या तर दोन सपाट वाटी एवढ्या आवड्याच्या फोडी आलेल्या आहेत. त्याच वाटीने साखर मोजली तर एकूण पाऊण वाटी एवढी साखर आलेली. वजनी प्रमाणात अर्धा किलो आवडा तर दोनशे पन्नास ग्रॅम साखर आणि वाटीच्या प्रमाणात दोन सपाट वाट्या आवडा तर पाऊण वाटी एवढी साखर घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला छान झाकून ठेवायचं तीन दिवसासाठी.
आता मध्ये मध्ये आपल्याला दिवसातून एक दोन वेळेस आपल्याला उलटपुलट करायचे, म्हणजे साखरेच्या पाकामध्ये फोडी छान मुरतात. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते मी, खूप छान असं साखरेचा पाणी झालेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये खूप छान ह्या फोडी आपल्या मुरतात. आता बरेच जण फक्त दोनच दिवस ह्या आवळ्याच्या फोडी अशा मुरवत ठेवतात, पण तसा थोडासा तुरट लागतो हा आवळा. तुम्ही तीन दिवस ठेवून बघा, खूप छान गोडीला हा आवळा तयार होतो. आता तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता अगदी छान असा रसरशीत आपला आवळा दिसतोय, खूप छान मुरल्या आहेत फोडी. आता जरी खाऊन पाहिला ना खूप चवीला रुचकर आणि टेस्टी असा हा आवळा लागतो. आता याला आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि सगळा आवळ्याचा सिरप निथळून घ्यायचा आणि उन्हामध्ये सुकवण्यासाठी आपला हा आवळा तयार झाला आहे. आणि जे खाली सिरप निघालं आहे ना ते देखील खूप टेस्टी लागतं, शिवाय खूप हेल्दी देखील आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपण स्टोअर करून तीन चार महिने फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता एक ग्लासभर जर तुम्हाला सरबत तयार करायचं असेल ना तर अर्धा ग्लास पाणी घ्या आणि अर्धा ग्लास हे सिरप घ्या. खूप चवीला टेस्टी आंबट गोड असं हे रुचकर आरोग्यदायी सरबत तयार होतं. आता आवळा कॅन्डी आपली छान पाक निथळून झाला आहे आणि उन्हामध्ये आपण याला वाळत घालणार आहे. कडकडीत उन्हामध्ये तीन ते चार दिवस आपण कोरडं करायचं. जर उन्हाची सोय नसेल ना घरातच फॅनखाली देखील आपण सात आठ दिवस याला कोरडं करू शकतो. जेवढं कोरडं केलं ना तेवढं छान वर्ष काही दोन वर्ष छान हे टिकतं आणि थोडा ओलसर राहिला तर खराब होण्याची शक्यता असते. आणि स्टोअर करताना हवाबंद डब्यामध्ये आपण काचेच्या बरणी स्टोअर करायचा आणि ओला हात वगैरे जाऊ द्यायचा आणि वर्ष काही दोन वर्ष देखील व्यवस्थित ही आवळा कॅन्डी आणि आवळा सुपारी दोन्ही टिकतात. आता दोघांना मी चार पाच दिवस कडकडीत उन्हामध्ये कोरडं करून घेतले, तुम्ही पाहू शकता. नंतर मी ताटामध्ये घेतलेले, खूप छान अशा कोरड्या झालेल्या आहेत सुपाऱ्या. आता स्टोअर करण्यासाठी ह्या तयार झालेल्या आहेत. चवीला अप्रतिम होतात, बनवायला तर खूपच सोपे होता. आता जी आवळा कॅन्डी होती ना तिच्यावरती थोडी पावडर शुगर येते ना, साखरला बारीक करायची मिक्सरला आणि ती पावडर अशी चाळणीने टाकून घ्यायची. असं केल्यामुळे आवळा अतिशय चवीला रुचकर लागतो. खूप सुंदर कॅन्डी ही बनवून तयार होते. आता स्टोअर करण्यासाठी ही तयार झाली आपली. तुम्ही पाहू शकता खूप पांढरी शुभ्र बाजारात मिळते ना अगदी त्यापेक्षा कितीतरी पटीने चवी, हेल्दी आणि घरीच आपण तयार केलेली, खूप चवीला रुचकर होते, झटपट होते. आवळा सुपारी अगदी बाजारात मिळते ना त्यापेक्षाही खूप चवीला छान होते ही. तुम्ही नक्की तयार करून बघा, मला खात्री लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. आणि तुम्ही ह्याच पद्धतीने दरवर्षी आवळा कॅन्डी आणि आवळा सुपारी तयार करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इतक्या सुंदर चवीचे हे दोन्ही आवळ्याचे प्रकार बनवून तयार होतात. महत्त्वाचं म्हणजे दररोज आवळा खाल्ल्याने केस मजबूत होतात, त्वचा तजेलदार दिसते आणि शरीराचे प्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या वाढते. अतिशय गुणकारी हा आवळा अशा पद्धतीने तयार करून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आपण आणि त्याचे फायदे घेऊ शकतो. यावर्षी अशा प्रकारे नक्की तयार करून बघा, मुलांना काय मोठ्यांना देखील सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Smitus Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.